नमस्कार शिक्षक मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयातील वाचन कौशल्यमधील अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये विरामचिन्हासह, आरोहासह व योग्य गतीने अचूकपणे वाचतो. आपणास विद्यार्थ्यांची ही अध्ययन क्षमता विकसित करावयाची आहे. या अध्ययन क्षमतेअंतर्गत विविध स्तर आहेत. त्यातील जे विद्यार्थी अध्ययन स्तर क्रमांक सातपर्यंत म्हणजेच परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो या स्तरात निपुण झालेले आहेत. मात्र त्यांना त्यापुढील स्तर क्रमांक आठसाठी निपुण करावयाचे आहे. अशा विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून आपण कसे अध्यापन करावे व त्याकरिता कोणकोणत्या कृती घेऊ शकतो याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. स्तर आठ आहे की परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हांसह, आरोहासह योग्य गतीने वाचतो. शिक्षक मित्रांनो, प्रथमतः आपण या स्तरामध्ये मुलांना काय येणे अपेक्षित आहे, या स्तराचा निश्चित अर्थ काय होतो ते समजून घेऊया. या स्तरामध्ये विद्यार्थ्याला त्याच्या परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह, आरोहासह व योग्य गतीने वाचन करता येणे अपेक्षित आहे. म्हणजेच परिचित मजकुरातील विद्यार्थ्यांच्या पाठ्यपुस्तकातील, कुटुंबातील, आजूबाजूच्या परिसरातील माहितीतील शब्द असतील. या लहान वाक्यांमध्ये दोन ते तीन सोपे शब्द असतील, मात्र त्यात विरामचिन्हांसह शब्द असतील. या दृष्टीने हा अध्ययन स्तर मुलांमध्ये विकसित करण्यासाठी प्रथमतः आपण कृती समजून घेऊया. आपल्या या कृतीचे नाव आहे चित्र बघूया वाक्य वाचूया. या कृतीमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना काही चित्र दाखवायची आहेत. चित्रकार्ड दाखवल्यानंतर हे चित्र कशाचे आहे असे विद्यार्थ्यांना प्रश्न करायचे आहेत. विद्यार्थ्यांना चित्राचे नाव सांगितल्यावर वाक्यपट्टी दाखवायची आहे.
त्या वाक्याचा शिक्षकांनी उच्चार करायचा आहे व पुन्हा एक दोन तीन विद्यार्थ्यांना समोर बोलावून ते वाक्य वाचून घ्यायचे आहे. वाक्यात जे विरामचिन्ह आले आहे त्याचा आवर्जून उच्चार करायचा आहे व ते विरामचिन्ह कोठे कोठे आले आहे हे विद्यार्थ्यांना समजावून सांगून पुन्हा ते वाक्य वाचून घ्यायचे आहे. नंतर प्रथम शिक्षक विरामचिन्हांसह वाक्य तयार करून दाखवतील. शिक्षक हे वाक्यपट्टी वाचून दाखवतील. वाक्यपट्टीवरील वाक्य वाचून दाखवतील. नंतर विद्यार्थ्यांकडून वाचून घेतील. पुढे विरामचिन्हांसह विद्यार्थ्यांना वाक्य बनवण्यास सांगतील. विद्यार्थ्यांनी सांगितलेली वाक्य शिक्षक फलकावर लिहितील व वाक्यांचे वाचन करून घेतील किंवा आपण वाक्यपट्टीही दाखवून वाचन करून घेऊ शकतो. अशा प्रकारे विविध चित्र दाखवून आपण विद्यार्थ्यांचे वाचन कौशल्य विकसित करू शकतो. चला प्रत्यक्ष वर्गातील कृती बघूया. तर बालमित्रांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत. हं?
हो.
तर मी तुम्हाला चित्र दाखवते, तुम्ही बघा बरं.
हो.
हे चित्र सांग बघू, हे चित्र कशाचे चित्र आहे?
झाडा झाडाचे.
अगदी बरोबर, हे झाडाचे चित्र आहे.
झाडाचे चित्र आहे.
खूप छान. तर आता मी तुम्हाला एक वाक्य कार्ड दाखवते, हं, ते तुम्ही व्यवस्थित वाचन करायचंय. बघू कुणाला वाचता येतंय. चला वाच.
हे कोणते चित्र आहे? हे झाडाचे चित्र आहे.
शाबास, अगदी छान, खूप छान. आता मी प्रश्न विचारला ना, हं? मग प्रश्न विचारताना मी थांबले, हो की नाही? नंतर तुम्ही उत्तर दिलं. प्रश्न विचारताना बघा इथे कोणतं चिन्ह आलंय, प्रश्नचिन्ह. हं?
प्रश्नचिन्ह.
आणि या वाक्याचं उत्तर पूर्ण झालं, पूर्णविराम.
पूर्णविराम.
हं? आणि सावकाश हे आपण वाचन घेतलं, हो की नाही? तर अशा प्रकारे आपण तुम्ही घरी गेल्यावरही अशी वाक्य तयार करायची आहे आणि वहीत लिहायची आहेत.